Ashu food चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज बनवणार आहोत गव्हाच्या पिठाचे धिरडे मराठवाड्या पद्धतीने पारंपरिक रेसिपी. त्याचबरोबर आपण बनवणार आहोत टोमॅटोची चटणी झटपट आणि सोप्या पद्धतीने. धिरडे बनवण्यासाठी लागणारे साहित्य: गव्हाचे पीठ, तेल, जिरे, मीठ, हळद, लसूण, कोथिंबीर, कढीपत्ता. लसूण, कोथिंबीर, जिरे एकत्र बारीक करून घ्यायचे आहे. गव्हाचे पीठ, हळद, मीठ, लसूण, कोथिंबीर, जिरे बारीक करून घेतलेले पेस्ट. एकदाच पाणी न टाकता लागेल तसे पाणी ॲड करायचे आहे. पिठात गाठी राहणार नाहीत याची काळजी घ्यायची आहे. थोडे थोडे पाणी टाकत पीठ एकजीव करून घ्यायचे आहे. या पद्धतीने पीठ भिजवून घ्यायचे आहे. पीठ भिजवल्यानंतर 15 मिनिटांसाठी मुरण्यासाठी ठेवायचे आहे. यामुळे धिरडे चांगल्या प्रकारे होतील. पीठ मुरेपर्यंत चटणी करून घेऊया. चला तर मग. झणझणीत लाल तिखटातील टोमॅटो चटणी पारंपरिक रेसिपी सोप्या पद्धतीने. त्यासाठी टोमॅटो, मिरची, कोथिंबीर स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे.
टोमॅटो बारीक चिरून घ्यायचे आहेत.
पीठ हे करतो लगेच.
चटणीसाठी लागणारे साहित्य: टोमॅटो, 2-3 हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, कढीपत्ता. फोडणीसाठी लागणारे साहित्य: तेल, जिरे, मोहरी, हळद, मीठ, लाल तिखट. फोडणीसाठी तयारी: तेल, जिरे, मोहरी, कढीपत्ता, हिरवी मिरची, मीठ, लाल तिखट, हळद, बारीक चिरलेले टोमॅटो चांगल्या प्रकारे फोडणीत परतून घ्यायचे आहे. टोमॅटोला पाणी असल्या कारणाने पाणी टाकण्याची आवश्यकता नाही आहे. जर नसेल तर पाणी टाकू शकतो. प्लेट झाकून टोमॅटो चटणी चांगल्या प्रकारे शिजवून घ्यायची आहे. टोमॅटो चटणी तयार आहे. तयार आहे झणझणीत टोमॅटो चटणी, पारंपरिक रेसिपी सोप्या पद्धतीने. धिरड्याचे पीठ चांगल्या प्रकारे फुलले आहे. तवा गरम झाल्यानंतर त्यावर तेल टाकायचे आहे. यामुळे धिरडे खाली चिटकणार नाहीत. धिरड्याचे पीठ पळीच्या साहाय्याने तव्यावर टाकायचे आहे.
टाकून झाल्यानंतर त्यावर प्लेट झाकून ठेवायचे आहे. गॅस मंद आचेवर न ठेवता मध्यम आचेवर करायचा आहे. 1 ते 2 मिनिटांसाठी प्लेट झाकून ठेवायची आहे. धिरडे याच पद्धतीने सर्व बनवून घ्यायचे आहे. जाळीदार धिरडे.
धिरडे बनवता वेळेस पळीतील धिरड्याचे पीठ तव्यावर टाकता वेळेस त्यातील मिश्रण अलगद तव्यावर टाकावे, पळी तव्याला न लागू देता. चविष्ट, सोप्या पद्धतीने पारंपरिक रेसिपी. तयार झालेले धिरडे.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब, फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.